श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची ही आळवणी, महाराज म्हणतात, ही आळवणी तू जर प्रत्यक्ष तुझ्या जीवनात आचरण केलीस तर तुझ्या पाठीशी मी उभा आहे. तुझी सर्व संकटे दुःख मी पळवून लावीन. फक्त तू काय कर, स्वामी म्हणतात, फक्त मनापासून तू मला साद घाल. कारण कारण मैं गया नहीं मैं जिंदा हूँ. महाराज म्हणतात, मैं गया नहीं मैं जिंदा हूँ. स्वामी समर्थांची आळवणी म्हणजे काय, तर त्यात असं लिहिलंय की ज्या स्वामींनी इतके दिधले त्या स्वामींचे स्मरण करा. अहोरात्र ते भक्तांपाठी त्या स्वामींचे चरण धरा. ज्या स्वामींनी तुला इतकं दिलंय त्या स्वामींच्यासाठी तुम्ही त्यांचं स्मरण करा, सतत त्यांचं नामस्मरण करा व ते तुमच्या भल्यासाठी, भक्तांच्या भल्यासाठी अहोरात्र तुमच्यासाठी झटत असतात, त्या स्वामींचे तुम्ही चरण धरा. भिवू नको मी पाठीस आहे, स्वामी वचन हे नित्य स्मरा. आळस भीती दूर सारोनी, करा काय ते आत्ताच करा. महाराज म्हणतात, तू अजिबात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहेच. हे स्वामी वचन तू कधी विसरू नको, नित्य स्मरणात ठेव. कारण आळस भीती दूर तू सार, कारण आता जे काय करायचं आहे ते आत्ताच करायचं आहे. त्यासाठी तुला तुझ्या अंगात असलेला आळस, जी भीती, अनामिक भीती, कसं होईल काय होईल, ती दूर कर, आळस दूर कर आणि जे काही तुला आत्ता कर करायचं आहे ते तू आत्ताच कर, असं महाराज आपल्याला सांगत आहेत. भला जन्म हा तुझ लाभला, त्या जन्माचे चीज करा, गेलेला पळ हेच सांगतो, चला उठा पुरुषार्थ करा. महाराज म्हणतात की कुठेही हा जन्म तुझा लाभलेला आहे त्या जन्माचं तू चीज कर, म्हणजेच या जन्मात आलेल्या तुझ्या या देहाला तू नामस्मरणाने पावन कर. कारण गेलेला पळ, गेलेला प्रत्येक क्षण हेच सांगतो की आता काहीतरी तुम्ही उठा आणि चांगला पुरुषार्थ करा, चांगले वागून दाखवा, असं महाराज आपल्याला सांगत आहेत. खरा मार्ग तो स्वामी भक्ती, कळीकाळाचे भय न धरा, मुखी नाम हे सदा असू द्या, दिगंबरा स्वामी दिगंबरा. महाराज म्हणतात स्वामी भक्ती हाच खरा एक मार्ग तुझ्या समोर आहे.
त्यासाठी तुला कुठल्याही काळाचं भय धरू नकोस. कुठल्याही काळात तू असू देस, पण त्या काळाचं तुला काहीही भय राहणार नाही. मुखी नाम ते सदा असू द्या, तुझ्या मुखात नेहमी स्वामींचेच नाव असू दे. आणि दिगंबरा दिगंबरा कुठलं नाव ते, तर दिगंबरा दिगंबरा स्वामी दिगंबरा. हे जे तू दिगंबरा दिगंबरा दत्ताचं नाव स्वामींच्या रूपाने घेतो आहेस, तेच नाव तुझ्या मुखात ठेव. त्यामुळेच तू तुझा जन्म पावन करून घेशील. आलेल्या जन्मात तू पुण्य केलंस तर पुढील जन्मही तुला चांगलाच मिळेल. ही स्वामींची आळवणी आहे. ही आळवणी आपण सगळ्यांनी प्रत्यक्ष जीवनात आचरण करावी. कारण महाराज म्हणतात, मी तुझ्या पाठीशी उभाच आहे, तुझ्यावर आलेली सर्व संकटे दुःख मी पळवून लावणार आहे. फक्त एकच कर, मनापासून मला साद घाल, कारण मैं गया नहीं मैं जिंदा हूँ.